मान्य गुरुवर्य सिद्धेश्वर ट्रेडरचे मालक मान्य श्री भगवान ज्ञानू पाटील सर यांच्या वतीनं आकाश वेताळा एक हजार रुपयाचं इनाम आहे. आकाश वेताळ सैदापूर इनाम घेऊन जा. सिद्धेश्वर ट्रेडरचे मालक गुरुवर्य प्राध्यापक भगवान पाटील सर यांच्या वतीनं. सर तुम्हीच द्या, सर तुम्हीच द्या.
हे व्यथा आला तेव्हा तो आला.
आकाश घेऊन जा. सैदापूरचा आकाश वेताळ आत्ताच विजय झाला.
प्रदीपनं ताबा घेतलेला आहे. भला तो शब्दाला प्रदीप हाताचा गोटला मानव ठेवला, छातीचा बोजा पाठीवर टाकला. त्या प्रतिडाव करा, बघणाऱ्याच्या नजरा तुमच्याकडे लागलेल्या.
त्या बाजूला मात्र जबरदस्त धैर्यशील सट्टेवरती ताबा आहे. अमर पाटील, अमित जगदाळे, विश्वचरण सोलनकर, गणेश कोकरे
आणि अभिजित सोनवणे, दत्ता मानकर, आकाश ढेरे, अभिजित भोसले. चला पहिलवान.
भैरव माने, सतपाल सोनटक्के, समीर शेख, विक्रम घोरपडे.
आणि महिला कुस्तीपटू आपणही तयारीला लागा. महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतीक्षा बागडे.
अरे आला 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 करतार कांबळे.
हो.
फाक लावतोय, टांग लावतोय, धोबी लावतोय, निकाल लावतोय, छडी टांग लावतोय. आता
आणि तिकडं सोन्या पैलवान विजय झाला.
गोठाण्याचा पृथ्वीराज पाटलाचा बंधू.
ते.